नमस्कार, सायबर शिक्षण चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅट जी पी टी जे एक सर्वात लोकप्रिय असं ए आय आहे, त्या ए आयचे मोबाईल ॲप आता नुकतेच लॉन्च झालेले आहे. आपल्याला प्ले स्टोअरवर बघायला मिळेल. हे बघा, हे त्याचं चिन्ह आहे आणि ही ती ॲप आहे. चॅट जी पी टीसारखे अनेक दुसरे तसे चिन्ह स दाखवणारे असे बरेचसे ॲप असतील, पण लक्षात घ्या, हे हे बघा इथे या ठिकाणी जे दिसतं आहे हे त्याचं ॲप आहे चॅट जी पी टी. आपण हे बघू शकता, हे तयार केलेलं आहे ओपन ए आयने. तर हे बघा, आणि ह्याप्रमाणे हे चॅट जी पी टी अतिशय उत्तम असं मराठीमध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे रिस्पॉन्सेस देऊ शकतात. ज्याप्रमाणे आपण मराठी त्यांना प्रॉम्प्ट देणार, माहिती विचारणार, मराठीमध्ये उत्तर आपल्याला खूप उत्तम परिस पद्धतीने मिळू शकते. बघा या ठिकाणी आता मी विचारले झाडांचे महत्त्व सांगणारी छोटी नाटिका, तर या ठिकाणी ती नाटिका ही खाली तयार होते. तोपर्यंत वर मी उदाहरणाखातर तयार केलेला बघा, पहिला प्रॉम्प्ट विचारला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांची यादी, तर बघा ती यादी दिलेली आहे, शिवाय त्याच्या संदर्भातली थोडक्यात माहितीसुद्धा दिलेली आहे. दुसरा प्रश्न विचारला होता वादविवाद स्पर्धेत सूत्रसंचालन करण्यासाठीचं एक त्याची संहिता द्या, तर त्याप्रमाणे प्रस्तावना नियमावली सांगणे. बघा इथे सगळं हे मराठीमध्ये दिलेलं आहे आणि हे चॅट जी पी टी अतिशय उत्तम असं मराठीमध्ये आपल्याला पाहाव्या त्या विषयावर शैक्षणिक आणि अन्य प्रकारचे साहित्य उपलब्ध करून देऊ शकतं, तयार करून देऊ शकतं. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. तर हे चॅट जी पी टी आपण जरूर वापरा. यासाठी आपल्याला chat G P T download केल्यानंतर आपल्याला त्यासाठीचा एक वेगळा ईमेल I D आणि पासवर्ड तयार करावा लागेल, लॉग इन वेगळं तयार करावं लागेल आणि त्याच्या माध्यमातून आपलं हे चॅट जी पी टी आपण नियमितपणे मातृभाषेमधून वापरू शकू. तर या सुविधेचा जरूर आपण लाभ घ्या.